नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या व्ही एस
ब्लॉग या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण रामलिंग येथे आलेलो आहोत. तर रामलिंग येथील आता जे मंदिर आहे त्या मंदिराची आपण आज एक काय थोडीफार थोडक्यात माहिती माहिती घेणार आहोत. तर घेऊया आज पुजारींची भेट आणि घेऊया आपण तिथे मंदिराची पूर्ण माहिती.
धाराशिव जिल्ह्यातील येडशी या गावातील
तर रामलिंग येथील या पवित्र मंदिराची आज माहिती घेणार आहोत. तर या मंदिराचा इतिहास काय काय आहे?
इथं जटायूचं रावणाचं युद्ध झालं.
हा. हा.
सीतेला पळवून नेताना जटायू इथं कोसळून पळाला, म्हणजे पंख छाटले गेले.
हा. हा.
जेव्हा जटायूचं आणि रावणाचं युद्ध चालू होतं, रावणाने विचारलं जटायूला, तुझे प्राण कशात आहे? जटायू म्हणला, माझे प्राण अंगठ्यात आहे. पण त्याचे प्राण अंगठ्यात नव्हते, त्याचे प्राण हे पंखात.
हा. हा.
मग त्याचे पंख छाटले गेले.
हा.
जटायू नदीत कोसळून पडला.
हा.
ते राम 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 असं करू लागलं. मग राम लक्ष्मण सीतेला शोधत चालले. मग शोधत चालले असताना राम राम आवाज यायला लागला त्यांना.
हा.
मग ते खोल दरीत पडला होता. राम राम आवाज यायला लागला. मग रामाने उतरले खाली तर जटायू होते. मग रामाने जटायूला मांडीवर घेतलं. त्यांना पाणी पाजण्यासाठी बाण मारून पाणी काढलं.
हा.
मग त्यांना पाणी पाजलं. त्यांची अंत्यविधी स्वतः रामप्रभूने इथं केली. तीन दिवस मुक्काम करून जटायू पक्षाची समाधी स्थापना करून स्वयंलिखित लिंग म्हणजे रामलिंगेश्वर, स्वतः रामाने लिंग स्थापना केला, रामलिंगेश्वर नाव पडलेलं आहे.
हा. हा.
आणि हे माहिती आहे, हे कुंड का अग्निकुंड आहे. शिवधुनी म्हणते त्याला.
हम्म.
चोवीस तास चालू आहे.
हा.
चोवीस तास. हे भगवान शंकराला आंघोळीच्या वेळेस भस्म लावलेलं. ह्या भस्माचे असं युद्ध आहे, तंत्रदोष, वास्तुदोष ह्या मंत्राने निघून जातात. हे भस्म म्हणजे आयुष्य पवित्र भस्म आहे. कुणाला दुखणं आलेलं असलं, कुणाला आजारी कोणता माणूस असला, ते भस्म लावलं तर दूर होतात. असे हे रामलिंगेश्वरची माहिती. हर हर महादेव.
हर हर महादेव. जे काही बलिदानाची आतापासून आपण ऐकलेली जी कहाणी आहे, ती आज जे काय घडलेलं आहे तर ते हेच भूमी आहे जी आपण म्हणता रामलिंग रामलिंग. तर ह्याच रामलिंगाच्या इथं आपल्या आधी एक मंदिर आहे. तर या मंदिरात तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. चला, हर हर.
महादेव.